नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four.
मागासवर्गीयाला बेकायदेशीररित्या घराबाहेर केले, चोलामंडल फायनान्स विरोधात छावा संघटनेचे आमरण उपोषण. मागासवर्गीय समाजातील विजय एकनाथ लोंढे यांना बेकायदेशीररित्या त्यांच्या घरातून बेदखल करण्यात आले असून या अन्यायाच्या विरोधात सह्याद्री छावा सामाजिक संघटनेने आज दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाचे नेतृत्व संघटनेचे जिल्हाप्रमुख विनोद साहेबराव साळवे, राहणार निंबोडी, तालुका जिल्हा अहिल्यानगर करत आहेत. विजय लोंढे यांनी सन दोन हजार सतरामध्ये चोलामंडल फायनान्स कंपनीकडून चौदा लाख सत्तेचाळीस हजार रुपये कर्ज घेऊन नागपूर येथील नाना कातोरे चाळीत एक one B H K flat खरेदी केला होता. मात्र सदर फ्लॅट अपूर्ण असताना फायनान्स कंपनीने संपूर्ण कर्ज रक्कम थेट बिल्डरकडे वर्ग केली आणि लोंढे यांच्यावर हप्त्याचा बोझा टाकला. लोंढे यांनी वेळोवेळी याबाबत तक्रार केली, पण कंपनीने कोणतेही उत्तर दिले नाही. उलट हप्ते थकले म्हणून फायनान्स कंपनीने लोंढे यांचा फ्लॅट जबरदस्तीने ताब्यात घेतल्याचा आरोप करण्यात आला आहे. सदर प्रकार मागासवर्गीय नागरिकांवर अन्याय करणारा असून आर्थिक छळीचा प्रकार आहे. त्यामुळे चोलामंडल फायनान्स कंपनीवर फौजदारी गुन्हा दाखल करून लोंढे यांना त्यांचे घर परत मिळावे अशी मागणी विनोद भाऊ साळवे, सह्याद्री छावा सामाजिक संघटनेने केली आहे. या उपोषणात विनोद भाऊ साळवे, शिवाजीराव भोसले, सुशांत भाऊ मस्के, प्रतीक भाऊ पारसे, विवेक भाऊ भिंगारदिवे, विजय भाऊ कांबळे, संजय भाऊ कांबळे, अंबादास भाऊ जाधव, अनिल भाऊ साळवे, गौतम भाऊ कुलकर्णी इत्यादी कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. संघटनेने प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे की जर या प्रकरणात तातडीने कारवाई झाली नाही तर आंदोलन तीव्र करण्यात येईल. सध्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सुरू असलेल्या उपोषणाकडे समाजाचे आणि प्रशासनाचे लक्ष लागून राहिले आहे.
एकनाथ लोंढे, राहणार नवनागापूर, वडगाव रोड, माऊली अपार्टमेंट. आम्ही दोन हजार सतरामध्ये फ्लॅट घेतले होते. तर याच्यामध्ये असं झालं की ब बिल्डर आणि चोला फायनान्स यांनी मिळून अ, आम आमची घर आमची फसवणूक केली. यांनी काय केलं, बिल्डिंग पूर्ण नसताना डायरेक्ट चोला फायनान्सनी त्यांना टोटल अमाऊंट दिल्यामुळं आज त्या बिल्डरने बिल्डरने काम बी पूर्ण नाही केलं. प्लस दोन हजार वीसमध्ये त्यांनी कंप्लेंट सर्टिफिकेट दाखवलं, अजून पण ती बिल्डिंग पूर्ण नस नाही आहे. आणि आम्ही वारंवार अ, हप्ते भरत होतो, पण नंतर असं कळालं की त्या बिल्डिंगचं काही हेच नाही, कामच पूर्ण नाही होऊ राहिले. आणि नंतर फायनान्सवाल्यांनी दोन हजार चोवीसमध्ये ताबा घेतला. आम्ही त्यांना सांगतो की, आणि त्याच्यात आमचं कसं झालं की त्याच्यावर मॉर्गेज बी नाही, डॉक्युमेंट नसताना त्यांनी कलेक्टर साहेबांना अ, निवेद अ, हे देऊन अ, ताबा घ्या घेण्यात आला. खोटा ताबा घेतला त्यांनी. हां, आमची मागणी अशी आहे की त्यांनी अ, आमचे जे आता माझे स्वतःचे बारा लाख रुपये जाऊन परत त्यांनी माझं वीस लाख रुपये कर्ज दाखवलं. मग आता माझे बा आणि त्या फ्लॅटचं आता वर एक फ्लॅट गेला, तो दहा लाखात गेला वन बी एच के. म्हणजे माझे बारा लाख परत मला बावीस लाख रुपये दाखवून माझा फ्लॅट यांनी ताब्यात घेतलेला आहे. आणि आम्ही हप्ते भरीत होतो, पण माझं ते ब क- काही कारणानुसार ते अकाउंट बंद होतं आणि जिथं पेमेंट होतं मी त्यांना द्या म्हणत होतो तिथून कट करा, पण त्यांनी काय तिथून घेतलं नाही आणि एन पी ए केलं माझं अकाउंट.
विनोद साळवे, जिल्हाध्यक्ष, छावा संघटना. आज अ, आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे अ, आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. अ, विजय लोंढे यांनी अ, चोलामंडल फायनान्सद्वारे अ, लोन वगैरे केलेलं होतं आणि अ, त्याच्या अपार्टमेंटमध्ये राहत होते. तिथे ज्या बिल्डरनी ज्या अपार्टमेंट वगैरे बांधल्या ते कंप्लीट नसताना त्यांच्याकडून सगळं अ, सर्व रक्कम वसूल करण्यात आली आणि चोलामंडल फायनान्सनी अ, अ, अडीचे दीड सगळे भाव लावून अ, यांची अ, बिल्डिंग सगळी ताब्यात घेऊन आणि त्यांच्यावर ॲडिशनल चार्जेस वगैरे लावून ते अ, किती किती लावले होते?
आता बावीस पंचवीस लाखपर्यंत गेली त्यांची.
अ, साधारण बारा लाखाचे वीस पंचवीस लाख रुपये लावून पण ते अ, घ त्यांची प्रॉपर्टीची पण जप्ती केली. तर या विरोधात आम्ही सर्वजण आज उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत यांना यांच्या अ, घर ताब्यात मिळत नाही आणि चोलामंडल फायनान्सवर जी कायदेशीर कारवाई, गुन्हे वगैरे दाखल होत नाही, तोपर्यंत आम्ही आमचं आमरण उपोषण चालू ठेवणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना सप्रेम नमस्कार. मी गौतम कुलकर्णी, आम आदमी पार्टी अहिल्यानगरचा मीडिया सहसंयोजक. आज आमच्या इथं लोंढे साहेब उपोषणाला बसलेले आहेत. <clears throat> सगळ्यांचे आम्ही भीम सैनिकांचा मेळा इथं जमलेला आहे. बारसे साहेब आहेत, साळवे साहेब आहेत. फक्त बोलायच्या अगोदर एक सगळ्यांना सांगतो, ना आग झुका के बात करता हूँ, ना आग उठा के बात करता हूँ, ना आग झुका के बात करता हूँ, ना आग उठा के बात करता हूँ, मैं तो सीधा आग में आग डाल के बात करता हूँ. <clears throat> मीच सगळ्याची कबुली देतो. आज लोंढे साहेबांचं जी फसवणूक झाली, वर अडवणूक झाली, त्याच्या विरोधात आम्ही सगळे इथं उपोषणाला बसलेलो आहोत. स्वतः लोंढे साहेब आहेत, त्यांच्या सौभाग्यवती आहेत, इतर काही मित्रमंडळी आहेत. आणि महत्त्वाचा कळीचा मुद्दा काय आहे, हा जर बोर्ड तुम्ही नीट वाचला तर मागासवर्गीयांची अडवणूक करून असं लिहिलेलं आहे, पंतप्रधान आवास योजनेत भाग घेऊन सुद्धा मागासवर्गीय म्हणून अडवणूक करणार असेल तर ह्यांच्यासारखे निर्लज्ज आणि बेशरम कोणी नाहीत असं मला वाटतं, असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट काय, आज अण्णाभाऊंची आपण जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली, आपण शपथा घेतल्या, तर अण्णाभाऊंचं एकच वाक्य काय, माझी व्यथा मी मांडू कोणापुढे, ही न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. आज आम्ही इथं व्यथा मांडायला बसलेलो आहेत. मोठमोठे लोक आहेत, आमचे बारसे साहेब आहेत, व्ही बी एचे वंचित बहुजन समाजाचे अध्यक्ष आहेत. म्हणून बारसे साहेबांकडे बघून मला अगदी एक दोन ओळी सुचलेल्या आहेत की इथं जमला आम्हा सगळा भीम सैनिकांचा मेळा, इथं जमला आम्हा सगळा भीम सैनिकांचा मेळा. आणि बारसे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दाबू भ्रष्टाचारांचा गाळा, बरोबर आहे का नाही? पण भ्रष्टाचाराचा गाळा दाबा जे योग्य आहे आणि मागासवर्गीय जर म्हणून अडवणूक झाली असेल तर हे लय महागात पडून आम्ही तीव्र मोर्चा काढणार आहे. आमच्या लोंढे साहेबांची मी हात जोडून सगळ्यांना तुमच्या मीडियाच्या मार्फत विनंती करतो की ताबडतोब या सामान्य गरीब माणसाला न्याय मिळावा, यांची अडवणूक होती ती बंद करावी, यांच्या यांच्या व्यवस्थित घरचा ताबा द्यावा. आम्ही सगळे तयार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्यानगर. धन्यवाद.
विनोद साळवे तसंच त्यांचं कुटुंब चोलामंडल या फायनान्सने बेघर केलेलं आहे. ते फक्त मागासवर्गीय आहेत का, त्यामुळं त्यांनी बेघर केलं का, याचा सु ह्याचासुद्धा शोध घेण्यात आहे. माहिती नसताना सदर बिल्डरने हस्तांतरित केलं, त्याचे हप्ते यांना भरायला लावले, यांनी अनेक हप्ते भरले. जर त्या फ्लॅटचं पूर्ण काम झालंच नव्हतं ते पुढील हप्ते भरतील कसे? त्याच्यामुळे हा सर्व विषय झालेला आहे. तरी जर या साळवे कुटुंबाला त्यांचं घर परत दिलं नाही तर पुढील काळामध्ये समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी का जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल.